नमस्कार, homemade recipe show मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण hotelसारखा daltadka घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. चला मग सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी अर्धी अर्धी वाटी घेऊन आपल्याला हा daltadka तयार करायचा आहे. सर्वात आधी ह्या डाळी आपल्याला छान अशा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन ते तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने डाळ आपली छान अशी धुवून झालेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये घालून चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घेऊयात. आता ही डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी आपण यामध्ये ॲड करूया. आता यामध्ये एक टोमॅटो चिरून मी या डाळीमध्ये घालून घेतलेला आहे. टोमॅटो मी सुरुवातीलाच वापरणार आहे. आता ही डाळ आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघा, चार ते पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ अशा पद्धतीने छान अशी शिजली गेलेली आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे कोणतेही तेल वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे चांगलं तेलामध्ये भाजलं गेलं की यामध्ये आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत ते तेलामध्ये घालून घेऊयात. यामध्ये आता कढीपत्त्याची पानेही आपण घालून घेऊयात. आता हा कांदा, कढीपत्ता आणि जिरे छान असे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. अगदी रंग बदलेल इथपर्यंतच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. हा daltadka बनवताना मी लसूण आणि आल्याचा अजिबात वापर करणार नाहीये. ज्याला आवडत असेल त्याने घातलं तरी चालेल. आता कांद्याचा रंग छान असा बदलायला सुरुवात झालेली आहे. हा कांदा आपल्याला अगदी थोडा वेळच भाजून घ्यायचा होता. आता यामध्ये आपण मसाला ॲड करूयात. एक चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा गरम मसाला घालून आपल्याला हे मसाले छान असे कांद्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडा हिंगही घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये छान भाजून झाले की यामध्ये तुरीची आणि मुगाची डाळ जी आपण मिक्स करून कुकरमध्ये शिजवून घेतली होती ती घालून घेऊयात. टोमॅटो मी डाळ शिजवतानाच वापरलेलं होतं, त्यामुळे आता मसाल्यांमध्ये टोमॅटो नाही घातलं तरी चालेल. आता ही डाळ बघा छान अशी कढईमध्ये घालून घेतलेली आहे. एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ गरम होऊन देऊयात. डाळ अगदी थोड्या वेळातच गरम होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात आणि हातावरती बारीक करून कस्तुरी मेथी यामध्ये घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे दाल तडक्याची चव खूपच छान वाटते.
आता कसुरी मेथी घालून झालेली आहे. आपण एकदा पुन्हा ह्या daltadka छान असा हलवून घेऊयात आणि फोडणीची तयारी करून घेऊयात. ही डाळ मी आता बाजूला ठेवून देते आणि यावरून आपण फोडणी टाकण्यासाठी फोडणी पात्र मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. फोडणी पात्र गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा बारीक मोहरी घालायची आहे. त्यामध्ये मिरचीचे दोन तुकडेही आपल्याला घालून घ्यायचे आहेत. अगदी थोड्या वेळातच मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि थोडासा हिंग घालून याचा तडका आपल्याला मगाशी जी डाळ आपण बाजूला ठेवली होती त्यावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघा छान असा याला तडका बसला गेलेला आहे, याला रंगही खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपला daltadka तयार झालेला आहे. तुम्ही हा daltadka भातासोबत, रोटीसोबत, चपाती, भाकरी याच्यासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतो असा हा daltadka आज आपण बनवलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.